बघणार त्याच्यात त्याने डोळे बघ.
ए अरे बघा ना इकडं, तुम्ही काय बघताय?
आईला.
अरे वा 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 वा.
तुम्हाला जमतंय का असं?
योगा.
बाबा
उलटी पायवर घ्या आता.
पायावर नाही घेऊ शकत.
बाबा
हे, घेत्यात लोक, मग तुला नाही येत अजून हे.
बापरे.
चल तू करून दाखव मग तू.
मला नाही येत ना हे.
तो ऑलरेडी तो रोज योगा योगा
नाही, मग कर, कर, कर ना, कर ना, कर ना, कर ना.
हे तुम्ही दोघं काय कामाचे नाही.
करूनच फिरत असतो.
कसलं जबरदस्त जबरदस्त येते बाबा.
युट्यूबला बघ, युट्यूबला.
असं जमतं का तुला बाबा? हळू बाळा हळू. हां बाबा, आता बघ स्ट्रेचिंग.
आता काय एका पाया उभा राहते.
स्ट्रेचिंग आता बाबा. बघ एवढं येते का तुमच्या दोघांना?
अरे तू काय मावचा ड्रेस घालून आली का?
माझाच आहे.
दुमडलाय का सर एवढा? ते एक त्याची आहे, हे दोन माझे, 99 माझे.
पडशील बाळा पडशील. उगवलेले दात परत आत जातील.
हे नॅचरल बाईट कोणते?
दात आत जातील परत.
नॅचरल बाईट
गुलाबाला
अरे वा, इकडे बरं जवळ.
डोरमॅट
ओ वाव.
हा, हे पण माझं आहे.
डोरमॅट डोरमॅट.
वाव, कसलं सुंदर.
डोअरमॅट तेच आहे. हे बघ, हे एक माझं आहे.
पप्पू, तुला दाखवू का मॉडर्न
हां.
नॅचरल चांगला आहे.
गर्ल्स जेव्हा हे करतात, रॅम्प वॉक करतात,
हा, हे माझं आहे.
तुला माहिती
हां.
हे
हे बघ.
खाली
बघ, हे म्हणतोय का तू?
खाली येतात ब्रिटानिया.
वाव वा आहा. ओ my गॉड.
आणि आपण hello
हां.
हा, ते काय हे तीन आहेत ना, ते
hello hello, bag bag bag, hello
काय ते?
biscuit आहे.
hello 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 hello.
हे ना, हे तीन आहेत, तर त्याच्यात एक माझं आहे आणि तीन आहेत.
आणि मॉडर्न गर्ल्स जेव्हा बसताना
दोन पॅकेट का?
हा.
हां.
हे केवढं घाण आहे.
आणि बाकी बिस्किट तुझे
हां.
क्लीन करा सिक्युरिटी.
हा, बिस्किट बाकीचे माझे.
हां.
हे क्लीन करा एवढं.
<laughs> हो हो मॅडम, हो.
ठीक आहे, क्लीन केलं. आता बसून घे.
क्लीन करतो मॅडम. हो हो, बसा Madam please.
1160.
ते बघ.
ओ वाव.
आणि आपण
हां.
1160.
युनिलिव्हर का?
हा.
हे गोदरेजचं एक पॅकेट.
हां. हम्म. <laughs>
1160.
हे साडे
ते किती? 350.
अरे बापरे.
390. 8. ए, तू 1160 रुपये दे मला.
okay.
Double Down squat.
अरे बापरे. तुझ्या बाबाला पण ते केत्याला पण घेऊन जात जा ना व्यायामाला.
त्याला सांगते ना जिम लावायला.
अरे कसला माणूस आहे तो, आळशीशी बाबा.
जिम लावायला तर नाही करत.
हा, तुम्ही तिघही जिम लावा.
आणि नाही, आम्ही लावले.
आम्ही लावलेली.
नाही पण
होय, आम्ही जिमला जातो. आमचं पोट बघ त्याच्याएवढं नाही आहे.
रोज येईल.
हे बघ यांचं आहे का?
सकाळी जातो आम्ही 7ला.
ते के तुझं खूपच आहे, त्याला घेऊन जात जा आणि त्याला खायला कमी दे ना जरा.
पप्पू, हे बघ, आपण जेव्हा हे बटरफ्लाय करतो तेव्हा असं करतो ना, पण माझं बघ टच होत.
हां. हां हां. बापरे, खरंच.
दाखवू?
हां. ओ my God.
आवाज पण येतो.
बापरे बाबा, कसली फ्लेक्झिबिलिटी तुमच्यात आहे का रे असं?
तुला सुट्टी आहे शाळेत? अरे स्कूलला सुट्टी आहे?
आता हे इथं
अरे स्कूलला सुट्टी आहे?
हां.
खूप आत घ्यायचं, एवढं एवढं डिस्टन्स राहायला पाहिजे.
हां. हां.
ह्या असे टेकवायचे आणि मग असं.
हनुमानला
बापरे, याला काय म्हणतात?
अरे गेलो. तुला स्कूलला सुट्टी का आज? का?
दर सॅटर्डे आणि संडे.
दात कधी येणार तुझे?
Saturday Sunday.
हा.
दात कधी येणार? पप्पू औषध बिषध देत नाही का दात यायला?
बापा.
काय पप्पू औषध देत नाही दात यायला?
बापरे, अरे तुम्हाला असं जमतंय का?
पप्पू के तू बाबा कसं करतो सांगू का?
हा. हा, कसं करतो?
असं हे डोकं टच करतो.
अच्छा.
पण माझं बघ, माझे पूर्ण हात स्ट्रेट.
हा, चाल ना त्याची. ए पुढं पुढं चाल.
बापरे, खरंच की.
पप्पूकडं जा बरं पुढं पुढं.
ओ my God, वाव, कसलं भारी.
ए पप्पूकडं जा बरं चालत चालत.
नको ना, हळूहळू.
अरे चालत चालत जा ना पप्पू.
बस बस बस, दम लागला आता घामाला. ए तुम्ही गप्पा.
नाही, आम्ही काय तुझ्यासारखी नाही घामावाली.
तुझ्यासारखी नाही आहे घामावाली.
मावारी घामावाली.
समजलं?
चला जाऊ का मी?
समजलं?
मला जायचं आता द्यावी काय.
बाय. <laughs>